नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? खूप म्हणजे खूप म्हणजे खूप दिवसांनी भेटतोय, त्याच्यामुळे सगळ्यात पहिल्यांदी सॉरी. बऱ्याचशा गोष्टी चालू आहेत, जॉब, नवीन घर आणि असं, त्याच्यामुळे वेळ मिळत नाहीये व्हिडिओ करायला. आणि आता एवढ्या मोठ्या गॅप नंतर नक्की कोणत्या विषयावरून सुरुवात करायची हा पण एक प्रश्न आहे. बऱ्याच जणांनी सांगितलं की तुमच्या नवीन घराची टूर द्या, तर ती नक्की करू, पण अजून थोडासा वेळ द्या. पण आज हा व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे आम्ही एका विशेष कार्यक्रमाला जाऊन आलो आणि तिथे सगळ्या गोष्टी ऐकत असताना असं वाटलं की आपल्या लोकांबद्दल बरोबर हे नक्की सगळं शेअर केलं पाहिजे आणि म्हणूनच हा व्हिडिओ आम्ही आत्ता करतोय. तर आज सात एप्रिल रविवारचा दिवस आहे आणि आम्ही आत्ता एका योगा इव्हेंटला जाऊन आलेलो आहोत. आणि हा जो योगाचा कार्यक्रम होता तर तो भारतीय ऑर्गनायझेशननी घेतलेला नव्हता, तर हा एका ज्युइश फेडरेशन या ऑर्गनायझेशननी न्यू जर्सी पॅरामसमध्ये हा कार्यक्रम ठेवला होता आणि त्याकरता हिंदू संघटनांना आवाहन केलं होतं की तुम्ही पण ह्याच्यामध्ये सहभागी व्हा आणि त्यामुळे आम्ही हिंदू स्वयंसेवक संघाच्या वतीने या कार्यक्रमामध्ये सहभागी झालो होतो आणि आता तिकडनं आम्ही परत येतोय. तर कार्यक्रमाचा विषय असा होता की सात ऑगस्टला जो इस्रायलमध्ये हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये काही जण बंदी बनवले गेले, म्हणजे अजून सुद्धा सहा महिने झाले तरी ते बंदिवान आहेत आणि त्याच्यापैकी एक जी हॉस्टेज किंवा बंदिवान ज्याला आपण म्हणतो, तर ती योगाचा प्रसार करणारी किंवा योग शिक्षक अशी आहे आणि तर ती तिथे अजून सात ऑगस्ट पासून बंदिवान आहे आणि योगा योग शिक्षक असल्यामुळे मेडिटेशन वगैरे हे सगळे तिला माहिती असल्यामुळे ती तिथे त्याचा थोडाफार प्रसार करतीये किंवा इतरांना पण हिंमत देतीये. तर
जे आता सध्या एकशे पन्नास अजून तिथे ताब्यात आहेत, बंदिवान आहेत हमासच्या, तर त्यांना सोडवण्याकरता सपोर्ट म्हणून हा अशा पद्धतीने ते कार्यक्रम हे करतात, सपोर्ट इव्हेंट्स आहेत ते.
बंदिवान आहेत, सपोर्ट इव्हेंट असा होता तो.
तर स्पेसिफिकली त्यांनी हा योगा याच्यासाठी ठेवला कारण योगा हे एक माध्यम त्यांना असं वाटलं की जे कनेक्ट होऊ शकतं.
बस कार्यक्रमाचं स्वरूप असं होतं की त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदी ती जी हॉस्टेज आहे, कॅरमल असं तिचं नाव आहे, तर ती तिचा चुलत भाऊ त्याला व्हिडिओ कॉन्फरन्स केला आणि त्यांनी सगळी पार्श्वभूमी सांगितली की कसं हे झालं, कशी ती पकडली गेली.
तिचा चुलत भाऊ,
अरे ॲक्च्युली म्हणजे त्यांनी तो इन्सिडन्स सांगितला की कसे अतिरेकी आले, घरावर हल्ला केला, ती तिच्या काका काकूंच्या घरी होती आणि काकांच्या जेव्हा लक्षात आलं की तो हल्ला होतोय किंवा हे टेररिस्ट आहेत तर ते बेडरूममध्ये कसे लपले आणि तरी ही कशी गेली आणि त्यांनी ते बघितलं खिडकीतून असं.
हा हा म्हणजे पूर्ण तो इन्सिडन्स त्यांनी तो असा हे सांगितलं, सगळे थरारक सगळे अनुभव आहेत ते.
तर तो म्हणजे खरंच थरारक होता तो अनुभव. म्हणजे फर्स्ट टाइम असा कुणाकडनं तरी ऐकला की ज्यांच्या घरचं कोणीतरी ह्याच्यामध्ये किडनॅप झालंय असं आपण म्हणू किंवा हॉस्टेज आहे असं.
आणि त्याच्या त्या इन्सिडन्समध्येच त्यांनी तेच सांगितलं की ती अ, जी बंधक गेली तिच्याबरोबर ज्या दोघं जण होते ते मध्यंतरी एक सीजफायर झालं होतं आणि त्याच्यामध्ये काही बंधकांना सोडलं होतं.
हम्म.
तर त्याच्यामध्ये तिच्या बरोबर असलेले दोघं जण अ, सुटले गेले. तर त्या दोन लोकांनी जो एक्सपिरियन्स शेअर केला हिच्या चुलत भावाबरोबर किंवा फॅमिली बरोबर त्या म- मुलीचा, तर त्यांचं असं म्हणणं होतं की एवढ्या विषम परिस्थितीत, कठीण परिस्थितीमध्ये वगैरे पण तिने त्यांना कसं थ्रू मेडिटेशन म्हणजे mind power, मोटिवेशन वगैरे असं तिने हे केलेलं आहे.
Mind power, motivation हे सगळं.
तर त्याच्यामुळे त्यांनी त्यांना फार तिचं कौतुक वाटतंय आणि अ, त्यांचं अशी म्हणजे स- त्यांची सगळ्यांचीच अशी इच्छा आहे की ते पूर्ण एकशे पन्नास जेवढे पण आहेत ते सगळे सुटले पाहिजे. पण मग तिच्या चुलत भावाला आणि यांना वगैरे असंही वाटलं की हो, ती अ, योगा शिक्षक म्हणूनच, यो- योगा टीचर म्हणूनच ती अ, बरंच अ, हे करती आहे. तर योगा हे एक माध्यम असू शकेल की ज्याच्याने दोन कम्युनिटीज इंटरॅक्ट होतील एकमेकांशी आणि हे अ, य- या बंधकांना सोडवण्यासाठी एक बळ मिळेल, असा हा पूर्ण त्या कार्यक्रमाचं स्वरूप होतं.
हम्म. बरोबर.
That we're practicing yoga to honor her, and that this that the message has come back to her to tell her that we know that she's okay and that we're fighting for her, because it's been more than eighty days since we last heard of her. We're not even sure whether she is dead or alive, but we keep on hoping because we have no reason to believe that she's dead. We know that
आणि आम्ही भारतीय तिथे असल्यामुळे आम्हाला याचा अभिमान वाटला की ते सांगत होते की ती योगा इन्स्ट्रक्टर आहे आणि त्याच्यामुळे ती जीवनातल्या प्रत्येक पाडावावर, असं त्यांनी सांगितलं की भारतामध्ये जाते आणि तिला भारत अतिशय आवडतो आणि भारतातूनच ती परत आली होती दोन दिवसापूर्वी जेव्हा हा प्र कठीण प्रसंग त्यांच्यावर ओढवला आणि अजूनही ते वाट बघतायत, सहा महिने झाले आणि हे सगळेजण तिथे अजून बंधक आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
तर सगळ्या लोकांनी अशी प्रार्थना करावी आणि म्हणजे थोडं किंवा प्रेशर क्रिएट करावं की त्या लोकांना सोडलं जावं. तर ह्याच्याकरता हा सगळा थोडासा कार्यक्रम होता.
हा, मग-
Come up. Switch the palms towards the ceiling, bend the left knee. And now turn your face to the left side of the palm.
काय काय श शक्ती, सॉफ्ट स्किल्स जे आपण म्हणतो, काय शक्ती भारताने दिलेली आहे सगळ्यांना. म्हणजे योगा तसं बघितलं गेलं तर भारताचीच देणगी आहे पूर्ण जगाकरता आणि त्यामुळे भारतीय असल्याचा अभिमान वाटला अर्थात पुन्हा एकदा.
हम्म, हम्म,
आणि त्या फेडरेशनच्या इव्हेंटमध्ये बरेचसे ज्यू लोक होते आणि त्यापैकी बऱ्याच जणांनी आम्हाला सांगितलं की आम्ही भारतात जाऊन आलोय, भारत खूप सुंदर आहे, आम्ही हिमालयात जाऊन आलोय आणि आम्ही तिथे योगा वगैरे केलं, धर्मशाळा वगैरे इथे जाऊन आलोय. तर त्यामुळे असं काही ऐकायला मिळालं आपल्या देशाबद्दल की खूप छान वाटतं.
हम्म.
आणि तसाच अनुभव घेऊन आम्ही आज आलो त्या कार्यक्रमातून आणि त्यामुळे छान वाटलं आणि त्यामुळेच तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर पण करावं असं वाटलं. तर त्यामुळे हा छोटासा व्हिडिओ होता आजचा आणि लवकरच आम्ही रेग्युलर व्हिडिओज घेऊन परत येऊ. नवीन गोष्टी ज्या ज्या काही आम्ही अजून आता शिकतोय इथे त्या तुम्हाला दाखवू आणि तुमच्याबरोबर शेअर करू. त्यामुळे लवकरच भेटू. अच्छा.